सचिन सरांनी विचारल्यावर तुम्ही लगेच होकार दिला की थोडा वेळ घेतला, की आधी बघू, चाचपडू, स्वभाव बघू किंवा काय नेमकं किती वेळ घेतला की लगेच हो बोललात?
कसं असतं ना, ह्या काही गोष्टी आता आत्ता मी म्हणू शकते की ह्या गोष्टी ठरलेल्या असाव्यात.
बरोबर.
अ, कारण मी खूप लहान होते त्यावेळेला. माझं मी बारावीतलं शिक्षण माझं जस्ट सुरू होणार होतं आणि अ, त्यावेळेला अ, कसं असतं म्हणजे नुकतंच कॉलेजमध्ये जायला लागतो आणि अ, अ, षोडशा सोळा वर्षाचं.
हं. हो.
तर अ, त्यावेळेला जी आजूबाजूला मुलं किंवा आपले फ्रेंड्स किंवा असं जे काही असतं ते आपल्यासारखेच लहान असतात, बरोबर ना?
हं.
त्याच्यामुळे माझ्यासाठी जेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा त्यांनी मला लग्नासाठी विचारलं होतं ह्याची खात्री होती, बरोबर. पण तेवढा विचार म्हणजे मी स्वतःला अत्यंत शहाणी समजत असणार हे मी असं म्हणते की बापरे, मी केवढी मोठी रिस्क घेतली की त्यांनी अ, म्हणजे अ, तू माझ्याशी लग्न कर लग्न करशील का असाच प्रश्न होता त्यांच्या एका मित्राच्या थ्रू. त्यांनी सुद्धा तेवढं सामंजस्य दाखवलं होतं की आपण कोणाच्या तरी थ्रू विचारूयात की हिचं ही कॉलेजमध्ये जाते की बाबा काही तिला कुठे तिला इंटरेस्ट आहे का, is she already committed to somebody, अशा ह्यानी त्यांनी ते अ, विचारलं होतं.
हं. yes. हं.
पण अ, मी त्या मित्राला विचारलं, नाही मला तुम्ही आधी सांगा तरच मी सांगेन की मी काय असं, कारण मी घाबरले की कोणासाठी विचारतायत, कोण आहे कोण आहे. मग त्यांनी सांग, मग मी तो प्रश्न केला की अरे त्यांचं लग्न नाही का झालं, you know नाही.
okay.
मग मी म्हटलं की ओके मी सांगते जरा विचार करून. आता काय विचार करणार होते मला
हं.
नाही नाही त्याच्यानंतर आम्ही भेटलो
माहिती नाही.
हां.
आणि मग मी तिला विचारलं,
हम्म, हम्म.
हं.
तेव्हा तिने मला सांगितलं की मला वेळ पाहिजे, एक मी चार दिवस मला पाहिजेत विचार करायला.
वेळ हवा.
ते चार दिवस पण नाही घेतले.
पण तिने दुसऱ्या दिवशीच सांगितलं की मी करायला तयार आहे.
<laughs>
अरे वाह!
ते विचारायला सुद्धा कुठे, इथे अगदी चार बंगल्याच्या त्या बॉनबॉनच्या इथे त्यांचं आला जयराम आलाचं शूटिंग चालू होतं.
अच्छा.
तर मी म्हटलं चला आता आपण जाऊयात त्या शूटिंगला <laughs> म्हणून अंधेरी स्टेशनहून बस करून तिकडे गेले आणि मग त्यांनी मला वि-, सांगितलं की मी असं त्याला विचारायला सांगितलं होतं पण लाईक I you interested, एक दोन गोष्टी त्यांनी त्यावेळेला मला सांगितल्या आणि मग मी म्हटलं मी सांगते तुम्हाला.
हं.
आणि त्याच्यानंतर मी काय विचार केला काहीच मला कळलं नाही. You know कसं Destined नाही, म्हणजे मी डेस्टाईन तर आहेच, पण you know माझी बहीण मोठी
I think it was destined.
हं.
किंवा ह्यांची अरेंज्ड मॅरेजेस होतच होती ना, तर त्याच्यात त्यांनी जेव्हा त्यांना एखाद्या, अ, स्थळ सपोज त्यांना पसंत पडलं तर लगेच ते जेव्हा तुमचं लग्नही झालेलं नसतं पण तुम्हाला ते स्थळ म्हणून तुम्ही स्वीकारता तेव्हा सगळं चित्र बदलतं.
एक्झॅक्ट. हं. हं. बरोबर.
म्हणजे तुमचं लग्न नसतं झालेलं पण तुमचा तो नवरा होणारा असतो. सो ते फिलिंग मला आलं की मला विचारलं आणि मला हा हे म्हणजे मग तेव्हापासून मी तुम्हाला तेच म्हणजे हे हे ह्यांनी मला विचारलं म्हणजे चला तर आपलं लग्न होणार, हे माझे नवरा असं ते असं झालं ते. म्हणून मी काही जास्त वेळ पण नाही घेतला, कोणालाच काही बोलले नाही, कोणालाही काही विचारलं नाही, कोणालाच नाही.
मग घरीही नंतर जुळल्या हो म्हटल्यानंतर घरी सांगितलं तुम्ही?
नाही, लगेच सांगितलं पण नाही. मी हो म्हटलं आणि त्यानंतर सगळंच म्हणजे ते असतात ना पिक्चरमध्ये दाखवतात ना असे इथे फुलं आणि हे असं, अशाच झोनमध्ये गेले असणार मी. कारण ही गोष्ट झाली सप्टेंबर पाचची, बरोबर ना? चार पाच सप्टेंबरला आपलं म्हणजे तुम्ही म्हणजे इथे आले होते ते पाच सप्टेंबर असंच काहीतरी होती तारखांचा, ही माझ्याशी आर्ग्यू करायला लागतील ही तारीख नाही ती नाही, पण ते ती माझ्या मते ती मला आठवणारी तारीख ती आहे ज्या वेळेला आपलं इथे भेट ह्याला भेटले होते मी तुम्हाला बॉनबॉनला. आणि मग त्यानंतर आमच्या आमच्यातच गाठीभेटी घरात त्यांच्या, आम्ही घरी जायचे किंवा शूटिंगला कधी काही गेले तर असं.
हं.
मग त्या दरम्यान काही गोष्टी क्लिअर झाल्या, पण प्रस्ताव लग्नाचाच होता असं होतं, त्याच्यामुळे मी तसं मनाशी ठरवलं.
हं. हं.
मग कळायला ते कळेस तोवर लोकांना खूपच वेळ गेला आणि ते कसे कसं कळलं ते पण एक मज काय काय मजा मजा <laughs> होती त्याच्यामध्ये.
ओके.
कारण विरोध होणार होता, कल्पना ह्यांना होती, कारण ह्यांची काय असं हे होत नाही की प्रस्ताव लग्नाचा जरी असला तरी मी शिकत होते, मी लहान होते, कल्पना होती त्यांना त्याची.
अच्छा. हं. हं.
आणि बरं होते मी लहानच होते म्हणून माझे ते तेवढंच म्हणजे हे पण कमी होती, म्हणजे मोल्डेबल असतात ना, जसं मोल्ड होण्यासारखं वय होतं ते, त्याच्यामुळे ते सोपं गेलं.
राइट. हं, हं. ओके. पण अ, सचिन सर जेव्हा या हो म्हणाल्या किंवा फायनल ठरलं की लग्न करणार, तेव्हा तुम्ही तुमच्या आईला सांगितलं का की जे जिने सांगितलेलं की ह्या मुलीशी डायरेक्टली लग्न कर, तर त्यांना सांगितलं लगेच?
अर्थात, अर्थात. नाही, तिने हो म्हटल्यानंतर ताबडतोब सांगितलं.
अच्छा, लगेच सांगितलं.